दूध ब्रेडची डिलिव्हरी करणाऱ्या वाहनातून अवैधरित्या सुगंधित तंबाखूची वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी पोलिसांनी ही कारवाई करत लाखोंचा सुगंधित तंबाखू जप्त केलाय. तर पोलीस निरीक्षक अनिल बेहराणी यांना गोपनीय माहिती मिळाली, त्यावरून डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव शिंदे आणि त्यांचे पथक हे मिळालेल्या माहितीच्या आधारे वाहन चेक करून कार्यवाही करण्याकामी दिलेल्या आदेशावरून गाडगेबाबा चौक येथील निकिता एजन्सीज दुकानाजवळ एका पांढऱ्या रंगाचे वाहन अडवत वाहन तपासले असता वाहनात चालक सागर चौधरी आणि त्याच्यासोबतचा क्लीनर प्रणय सावरकर हे दोघे त्या वाहनात होते. तर वाहनाची पाहणी केली असता वाहनात ब्रेड, दूध वाहून नेण्याच्या रिकाम्या झालेल्या प्लास्टिकचे एकूण पंच्याऐंशी नग ट्रे दिसले. त्यात पांढऱ्या रंगाचे एकूण तेरा गोणी दिसून आल्या. त्यात maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेले सुगंधित तंबाखू आढळून आली. वाहन आणि मुद्देमालासह पंचनामा करत ते पोलीस स्टेशनला घेऊन आले आणि पुढील कारवाईसाठी अन्न व सुरक्षा प्रशासन विभाग यवतमाळ अधिकारी यांना माहिती देण्यात आली. तसेच अन्न सुरक्षा अधिकारी जी पी दंदे यवतमाळ यांच्या फिर्यादीवरून संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात एकूण चौदा लाख शहाऐंशी हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. ही कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, वणी उपविभागीय पोलीस अधीक्षक गणेश किंद्रे, पोलीस निरीक्षक अनिल बेहराणी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं केली आहे.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. आज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आम्हाला गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की बुवा वणी हद्दीमध्ये दुधाचं वाहतूक करणारी, दूध आणि ब्रेड वाहतूक करणारी एम एच एकतीस सी क्यू अठ्ठ्याऐंशी पंधरा ही जी ह्या म गाडी क्रमांक असलेली वाहन वाहनामध्ये मजा जो सुगंधित तंबाखू असतं, जे शासनाने प्रतिबंधित केलेलं आहे, त्याची वाहतूक करणार आहेत किंवा वाहतुकीमध्ये ते सामील आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सकाळीच आज भल्या पहाटे त्यानुसार नाकाबंदी आयोजित केली. आमचे अधिकारी आणि कर्मचारी टीमने त्या सदर वाहन हे थांबवलं आणि त्या वाहनामधून आम्हाला शासनाने प्रतिबंधित केलेले मजा नावाची जी आहे तंबाखू ही मिळून आलेली आहे. त्यात टोटल जे वाहतूक करताना मिळून आलेलं तेरा बोरी मजा आहे त्यात आणि पाचशे वीस डबे, ज्याची किंमत होते आजच्या घडीला चार लाख शहाऐंशी हजार दोनशे रुपये आणि वाहनाची किंमत दहा लाख. हे दोन्ही आम्ही सीज केलेले आहेत. दोन आरोपी आम्हाला सध्याच्या घडीला मिळून आलेले आहेत, त्यांनासुद्धा अटकेची प्रोसिजर सुरू हो कर करत आहोत आणि जे आवश्यक आहे ते सेक्शन आम्ही त्याला इम्प्ला अप्लाय केलेले आहेत. पुढील तपास आम्ही करून इतर जे अधिकारी याच्यामध्ये सामील असतील त्यांना लवकरात लवकर पकडण्याचा आणि पुढील तपास व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Wani, Yavatmal.